Shri Swami Samarth स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. तेरा जानेवारी रोजी साजरी केला जाणार आहे. हा सण तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. भोगी आणि मकर संक्रांत हे कृषीशी संबंधित आहे. न खाई भोगी तो सदा रोगी असे अनेकदा बोलले जाते. या सणांना उष्णता देणारे पदार्थ खाल्ले जातात. या दिवशी तीळ लावून केलेली भाकरी व अनेक भाज्या एकत्र करून केलेली भाजी तिला भोगीची भाजी असे म्हणतात. या दिवशी या भाजीला खूप महत्त्व आहे. याच भाजीचा नैवेद्य देवतांसाठी दाखवला जातो. तर या दिवशी तुम्हाला भोगीची भाजी बनवताना चुकूनही ही एक भाजी घ्यायची नाही ज्याने माता लक्ष्मी नाराज होईल. तर ती भाजी कोणती हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा व कोणत्या चुका करायच्या नाही हे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. भोगीच्या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहेत व आंघोळ करायची आहे. अशी आंघोळ केल्याने तुमच्या शरीरातील नकारात्मकता दूर होते. तसेच या दिवशी तुम्हाला केसावरून पाणी देखील घ्यायचे आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत आंघोळ करताना प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये तीळ टाकायचे आहेत. यामुळे आपलं आजारपणही दूर होत असतं. यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. भोगी म्हणजे खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. भोगी का साजरी केली जाते तर या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून देवांना प्रार्थना केली होती आणि वर्षानुवर्ष शेतकरी आपल्या शेतातून पीक काढत राहो व या पृथ्वीवरील माणसांची प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी तुम्हाला भोगीची भाजी बनवायची आहे. या भोगीच्या भाजीला अनेक ठिकाणी खेंगट असे म्हणतात. या दिवशी उपलब्ध असणाऱ्या व शरीरातील उष्णता वाढवणाऱ्या पदार्थांचा समावेश करतात. या दिवशी बाजरीच्या भाकरीला तीळ लावून बनवले जाते. सर्व प्रकारच्या भाज्या, शेंगा, पावटा, बोर, ऊस, वांगे, वटाणे, बटाटा एकत्र करून भोगीची भाजी केली जाते व तो नैवेद्य देवांना दाखवला जातो. भोगीची भाजी बनवताना ज्या आपण भाज्यांचा वापर केला जातो त्यांनाही विशेष असे महत्त्व आहे. वांग हे वातड असल्याने त्याचा वापर अनेकदा करू नका असे सांगितले जाते, पण आयुर्वेदाप्रमाणे वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी व बाजरीची भाकरी थंडीमध्ये खाणे आरोग्यासाठी चांगले असते असे म्हटले जाते. शेंगदाणे व तीळ हे स्निग्ध पदार्थ असल्यामुळे आपल्या शरीराला प्रचंड ऊर्जा त्यांच्याकडून मिळत असते. त्यामुळे या गोष्टी खाणे थंडीमध्ये अतिशय महत्त्वाचे मानले जाते. थंडीमध्ये दूध, दही, तूप, ताक हे पदार्थ अवश्य खाल्ले पाहिजे. गरम पाण्यात जर तीळ टाकले तर त्यातील तेल त्या पाण्यात मिसळतं व ते तेल आपल्या अंगाला लागतं, त्यामुळे अंग देखील चोपडं होतं असे सांगितले जाते. या दिवशी जुन्या गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. या दिवशी भोगीचा नैवेद्य दाखवत असताना देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे. मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घ्यायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच पांढरे तीळ टाकायचे आहे. अकरा किंवा एकवीस सफेद तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू वाहायचं आहे, फूल वाहायचं आहे व त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करायचा. देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असे म्हटले जाते व देवाला प्रार्थना करावी. तिळाची तेल, कापसाची वात, दिवा जळून मध्यम रात. या दोन ओळीतच केवढा आशय समावला आहे पहा. तिळाची तेल आणि कापसाची वात हे बाजारातून आणलेले नाही बरं, हे आपल्या शेतातून उत्पादित केलेले. कणकेचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहणे एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आमच्या ठाई असू दे रे दे. आपल्याकडे शेत नाही तरीही आपण आपल्या बळीराजाला आपलं म्हणून नक्कीच ही एवढी प्रार्थना करू शकतो, कारण ते आपले अन्नदाता आहे. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या दिवशी जेवढी आपण सेवा करू तेवढे पुण्य प्राप्त होत असते, न मागता सर्व काही मिळत असते. भोगीच्या दिवशी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. यामध्ये भोगीची भाजी बनवत असताना तुम्हाला ज्या भाज्या घ्यायच्या नाही ती म्हणजे सर्वप्रथम मसूर डाळ. खिचडी बनवत असताना आपण मसूर डाळीचा वापर के करत असतो तर तो अजिबात करायचा नाही. तसेच संक्रांतीचे तीनही दिवस तुम्हाला घरामध्ये मांसाहार करायचा नाही किंवा कुठेही खाऊन यायचे नाही. तर व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा.